हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत विषयी आज माहिती जाणून घेणार आहोत आपण. margashirshaguruvar 2024 महालक्ष्मी व्रताचे उद्यापन यंदा 4 की 11 जानेवारीला आहे, ते आपण जाणून घेऊया. गोंधळू नका, सविस्तर माहिती वाचा. मार्गशीर्षातील महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचे याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे, तो दूर करण्यासाठी सविस्तर माहिती वाचा. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन यंदा 4 की 11 जानेवारीला आहे. गोंधळू नका, सविस्तर माहिती वाचा. 4 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष अमावस्या गुरुवारी असल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचे असा संभ्रम अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षाचा शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारचा सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावस्येचा अडसर या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे, त्यामुळे उपासनेतही वाढ होईल. म्हणून इतर कोणतीही साशंकता न बाळगता 11 जानेवारी रोजी उद्यापन करा, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केलेले आहे. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताचा पूजा कालावधी सूर्योदयापासूनच सुरू होतो. पूजा, कहाणी, आरती हे विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य, आरतीसुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर तिला दूध, साखर, पोह्यांचा नैवेद्य दाखवावा. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्या असल्यास क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी. पुनरागमनाचं अर्थात देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असं सांगून कलश जागेवरून हलवून घ्यायचा आणि शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आणि देवीला निरोप द्यायचा.
देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणावे, त्यामुळे घरात भरभराट होते. स्तोत्र पुढील प्रमाणे आहे, तर आपण जाणून घेऊया श्री अष्टलक्ष्मी स्तोत्र. आदि लक्ष्मी. सुमनस वंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगण वंदिती मोक्षप्रदायिनी मंजुल भाषिनी वेदनुते षडकजवासिनी देवसुपूजित सद्गुण वर्षिणी शांतिनुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी परिपालय मम. धान्यलक्ष्मी. आई कलिका कल्मष नाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये क्षीर समुद्भव मंडल रूपिणी मन्ननिवासिनी मन्ननुते मंडलदयिनी अंबुजवासिनी देवगणाश्रित पादयुत जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी परिपालय मम. धैर्यलक्ष्मी. जय वरवर्षिणी वैष्णवी भार्गवी मन्न स्वरूपिणी मन्नमये सुरगणपूजित शीघ्र फलप्रद ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहरिणी पापविमोचनी साधू जन्मश्रित पदयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी सदा पालय मम. गजलक्ष्मी. जय जय दुर्गित नाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये रथगज तुरगपदाती समावृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारिणी पदित्य जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी रूपेण पालय मम. संतानलक्ष्मी. अयि खगवाहिनी मोहिनी चक्रिणी रागविवर्धिनी ज्ञानमये गुणगणवरिधि लोकहितैषिणी सप्तस्वरभूषित गाननुते सकल सुरासुरदेव मुनीश्वर मानव वंदित पदित्य जय जय हे मधुसूदन कामिनी संतानलक्ष्मी परिपालय मम. विजयलक्ष्मी. जय कमलासनी सदगती दायिनी ज्ञानविकासिनी गानमये अनुदिनमर्चित कुडकुम धूसर भूषित वसित वाद्यनुते कनकधरास्तुती वैभव वंदित षडकरदेशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी परिपालय मम.
विद्यालक्ष्मी प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमय मणिमय भूषित कर्णविभूषण शांती समावृत हास्यमुखे नवनिद्यायिनी कलिमलहरिणी कमित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय मम. धनलक्ष्मी धिमी धिमी धिम्मी धिमी धिनिमी धिनिमी धुंदभी नाद सुपूर्णमये घुम घुम घुडम घुम घुडम घुम घुडम घुम षडक शंख निषाद सुवाद्यनुते वेद पुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे कामिनी धनलक्ष्मी रूपेण पालय मम. अष्टलक्ष्मी नमस्तुभ्ये वरदे कामरूपिणी विष्णुवक्षस्थलारूढे भक्तमोक्षप्रदायिनी षडचक्र गदास्ते विश्वरूपिणी जय जगन्मात्रे जय मोहिनी मंडलम शुभमंडलम. इति श्री अष्टलक्ष्मी स्तोत्रम संपूर्णम. अशा प्रकारे मी तुम्हाला थोडक्यात महालक्ष्मी व्रताची माहिती कधी आणि कशी आहे ते तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असंच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बाय.